नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे Constipation म्हणजे बुद्ध बद्धकोष्टता, पोट साफ राहत नाही. तर हा विषय मी का घेण्याचं ठरवलं, कारण चार पाच वर्षापूर्वी मला सुद्धा हा त्रास झाला होता आणि मी पाहिलंय की खूप जणांना हा त्रास होतोय सध्या. त्याचं कारण काय, तर मी थोडा अभ्यास केला त्याच्यावर, त्यावेळी मला समजलं आणि त्यावेळी डॉक्टरांनी पण मला, मी जेव्हा भेटलो होतो त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं. मुख्य म्हणजे आता आपल्या दोन त्याला मुख्य कारण आहेत. आपली एक म्हणजे आपली लाईफस्टाईल, आपलं जीवन कसं आहे सध्याचं, रुटीन कसं आहे. काय झालंय आता मुंबई शहरामध्ये तरी लोक जे राहतात त्यांचं रुटीन म्हणजे जास्त करून ऑफिसला गेल्यानंतर तिथे आठ तास बसून काम करणे, नऊ तास बसून काम करणे, मग परत घरी येताना ट्रेनमध्ये बसणे, बसमध्ये बसणे, रिक्षात बसणे, म्हणजे चालणं, फिरणं, धावणं हा प्रकार खूपच कमी झालेला आहे. हे त्यामुळे शरीराला व्यायाम नाही मिळत आहे. परत त्याच्यामध्ये आपण एसी एसी ऑफिस असतात बऱ्याच ठिकाणी, तिथे त्या ऑफिसमध्ये आपण बसून काम करतो, म्हणजे शरीरातून घाम जात नाही आहे. म्हणजे घाम न जाणं हा सुद्धा एक प्रकारचा आजार होऊ शकतो, एक खूप खराब आहे ते. त्याच्यामुळे आपलं ते कोलेस्ट्रॉल सुद्धा वाढतं, चरबी जी असते ती वाढत जाते. तर ही जेव्हा तुमची हळूहळू लाईफस्टाईल अशा प्रकारची होते, थोडी मे न शारीरिक मेहनत न घेणारी, तेव्हा आपोआपच तुम्हाला अपचनचा त्रास व्हायला लागतो. तुमचं जे तुम्ही अन्न जे खाता ते पचन होत नाही. आणि दुसरं काय होतं, आपण बसून काम करत असतो, सगळीकडे जास्त आपण बसतच असतो आणि त्यानंतर आपण खाणं जे आपलं असतं ते कसं, मच्छी खातो आपण, मटण खातो, बाहेर काय पावभाजी वगैरे खातो, जे तेलकट पदार्थ आपण खातो, पण ते खाल्ल्यानंतर ते पचन कसे होणार? कारण निसर्गाने आपल्याला <clears throat> अन्न पचन होण्यासाठी मेहनत खूप, शारीरिक मेहनत खूप महत्वाची सांगितलेली आहे. म्हणजे तुम्ही जर इतर प्राण्यांना बघाल, जसं आपण बोलतो, आपण ऐकलंय का आपण माकडांच्या माकडं जशी आपले पूर्वज होते किंवा त्या जातीमधले आपण आहोत, तर माकडं तुम्ही बघाल तर कशी वागतात, कसं ते सारखे उड्या मारत असतात, सारख्या झाडावर चढतात उतरतात, झाडावर चढतात उतरतात. ते खातात काय, जास्त करून फ्रूट खातात ते लोक, किंवा व्हेजिटेबल खातात, कच्ची कच्च्या भाज्या खातात, कच्ची फळं खातात. त्यामुळे आणि त्यांची धावपळ सतत होत असते. मग त्या ह्याने जर आपण बघितलं तर आपली आताची हालचाल शारीरिक मी म्हणेन खूपच कमी झालेली आहे. आपण सगळीकडे वाहनं वापरतो, गाड्या वापरतो, एसी मध्ये आठ दहा तास बसून राहतो, बसून एकाच ठिकाणी बसून सुद्धा तुम्ही आठ तास जेव्हा काम करता, म्हणजे जास्तीत जास्त तास उठणं खूप कमी वेळा होतं आपलं, तेव्हा सुद्धा हे अशा प्रकारचे प्रॉब्लेम सुरू होतात. तुम्ही शारीरिक ऍक्टिव्हपणा खूप महत्वाचा असतो, शारीरिक हालचाली खूप महत्वाच्या असतात. तुम्ही बघा सहसा जे आपल्या ज्या ऑफिसमध्ये काम करणारे जे शिपाई म्हणा, पिऊन म्हणा किंवा आणि जे बाहेर आउटडोअर वर्क करणारी जी माणसं आहेत त्यांना सहसा हे प्रॉब्लेम होत नाहीत, कारण त्यांची सतत चालण्या चालत ते लोक खूप असतात. चालत राहिल्यामुळे त्यांची पचनशक्ती चांगली राहिलेली असते. आणि हे जो आहे जे आजार होतात ना ते असे झटकन कधी होत नसतात. खूप वर्ष जेव्हा तुम्ही तशाच प्रकारचं जीवन जगता, म्हणजे हालचाल, शारीरिक मेहनत कमी असलेलं हाल जीवन जेव्हा तुम्ही जगत जाता, तसं हळूहळू हळू त्याचा परिणाम आपल्या शरीरातील ऑर्गनवर म्हणजे एखाद्या बॉडी पार्टवर हळूहळू होत असतो. म्हणजे जसं मी पहिलं पचनशक्तीवर पहिला होतो, म्हणजे जठर आपलं व्यवस्थित पचन करत नाहीत. मग आतड्यांमध्ये जे काही जो चोथा जातो, आपण अन्न जे खातो त्याचा जो चोथा त्याच्यात जातो तो पुढे जात नाही. तर याचं कारण म्हणजे तुम आपली लाईफस्टाईल आहे, आपलं आपली जीवनशैली आहे जी एक जी पूर्णपणे निसर्गाच्या विरुद्ध चालली आहे. निसर्गात तुम्ही बघाल तर प्रत्येक प्राणी, प्रत्येक पक्षी हा सतत, पक्षी म्हणाल तर सतत उडत असतात इकडून तिकडे, ते दिवसभर ते उडत असतात, त्यामुळे त्यांचं सहज प अन्न पचन करतात. प्राणी पण बघा सतत अन्नासाठी फिरत असतात, किती कित्येक किलोमीटर ते चालत असतात, धावत असतात, त्यामुळे त्यांना आपले आजार कधीच होत नाहीत. जे आजार होतात ते सगळे माणसांनाच होत आहेत, कारण माणसाने आपलं जीवन बदलले. आता तुम्ही पंधरा एक वीस वर्षापूर्वी मी म्हणेन जास्त करून गावात गावच्या तिकडच्या लोकांना कधी असले आजार नव्हते, कारण ते शेतीत जायचे, काम करायचे, मेहनत करायचे, सगळा घाम त्यांच्या अंगातून जायचं, उन्हातान्हात काम करायचे, जंगलात जाऊन लाकडं तोडायची, तेव्हा गॅस नव्हत्या मिळत वीस एक वर्षापूर्वी. आणि त्यांच्या चाल चालायचे. मी तर पाहिलेलं आहे जेव्हा माझ्या लहानपणी जेव्हा मार्केटमध्ये जायचं असेल मुख्यतः तालुक्याच्या ठिकाणी, तेव्हा लोक खेडेगावातून चालत जायचे. आमच्या कोकणात तर मी पाहिलेलं आहे शॉर्टकट म्हणून ते सड्यावरून म्हणजे डोंगरातून चालत चालत जायचे मार्केटला, तिथे सामान घ्यायचे आणि परत चालत चालत यायचे. तर अशा प्रकारचं जीवन असल्यामुळे त्यांना सहसा रोग असे व्हायचे नाहीत कुठले, चुकून एखादा रोग झाला तर, नाही तर ते शरीराने खूप मजबूत फिट होत होते. पण आता जर पाहिला तर त्यांची सुद्धा लाईफस्टाईल बदलते. आता गावाकडे तुम्ही बघाल तर प्रत्येक जण बाईक वापरतोय, प्रत्येक जण गाडी वापर वापरतोय, फोर व्हीलर म्हणा कुठली, किंवा एस टीने जातो किंवा रिक्षाने जातो. म्हणजे चालणं त्यांचं आता आता कमी होत चाललंय गावाकडच्या लोकांचं सुद्धा. शेती एक चं प्रमाण कमी होत चाललंय. आता मी शेतीत पण पाहिलं काय, पूर्वी बैल वापरले जायचे शेती करण्यासाठी, ते बैलांचं प्रमाण कमी झालं. मी आमच्याकडचं सांगतोय आणि मला वाटतं वरती सगळीकडे तेच चालू आहे. आता कोकणामध्ये छोटे ट्रॅक्टर आले आहेत, तर ते ट्रॅक्टर सगळ्यांना सोपे वाटतात, कारण बैलांचा खर्च खूप असतो, त्यांना पोसा वर्षभर आणि त्यांचा वापर फक्त जास्त करून शेतीसाठीच होत असतो. पण त्या शेतीतून तेवढं उत्पन्न येत नाही. तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांची अवस्था काय आहे सध्या. ते आपली शेती विकूही शकत नाहीत. कधी पाऊस येतो, कधी वादळ येतं, कधी पाणीच मिळत नाही, कधी लाईट मिळत नाही. म्हणजे शेतकरी आता कंटाळला आहे शेती करायला. त्यामुळे हळूहळू ते लोक त्यांची शेती कमी झाली, आपोआप त्यांची शारीरिक मेहनत कमी होत चालली आहे. त्यामुळे आणि आता ते लोक ते छोटे, म्हणजे मी कोकणातलं सांगतोय, तिथे आता ते छोटे ट्रॅक्टर वापरायला लागले आहेत. त्यामुळे बैल त्यांनी विकून तरी टाकले किंवा बैल ते मेल्यानंतर ते परत पुन्हा खरेदी वगैरे करत नाही. ते ट्रॅक्टर त्यांना बरा वाटतो, एका जागी ठेवला, काय डिझेल आहे ते भरलं त्याच्यामध्ये, आता त्याचा जे पाहिजे तिथे त्याला घेऊन गेले गाडीसारखं. अशा प्रकारे त्यांची शारीरिक मेहनत कमी होत चालली आहे. पण आता एल पी जी गॅस आपण बघतो सगळीकडे सरकारने पोचवले आहे, सगळेजण आता गॅस वापरतायत. त्यामुळे गाव जंगलात जाऊन लाकड लाकडं तोडणं कमी झालंय, त्यामुळे आपोआप शारीरिक मेहनत कमी झाली आहे. तर अशा प्रकारे लोकांची शारीरिक मेहनत कमी झाली आहे. चालायला मागत नाही, धा म्हणजे कष्टाची कामं ते करायला मागत नाही, कारण कंपन्या, सरकार त्याप्रमाणे सगळं उपलब्ध करून देत आहेत. कंपन्या आपल्याला अशा काही वेगवेगळ्या गोष्टी देतात, जसं मी मिक्सर म्हणजे वाटायचं झालं कमी, वॉशिंग मशीन आली तर धुवायचं कमी झालं. परत आपण ते फ्रीजमधून थंड पाणी पित असतो, काही जण ए सी वापरतात, त्याच्यामुळे घाम जात नाही, रात्री झोपताना पण ते लोक ए सी वापरतात किंवा इतर वेळी पण. म्हणजे तू तुम्ही कसे आळशी व्हाल हेच कंपन्या त्या बघत असतात. आपल्याला वाटतं ते आपल्या सुखसोयीसाठी देतात, पण खरं म्हणजे ते आपलं खूप मोठं नुकसान करत आहेत. पण आता समोर जर एखादी सोयी उपलब्ध असेल तर कोण पण घेणारच, म्हणजे कोणी सहज मोहात त्या पडणारच, आपल्या स्वतःला थांबू शकत, तुम्ही काय मी काय सगळेच जण. ही नैसर्गिक गोष्ट आहे मी म्हणेन. त्यामुळे ते सगळं कठीण होत गेलेलं आहे आणि त्यामुळे शरीराचे शरीर हळूहळू वीक होत चाललं आहे, त्याला कष्ट मिळत नाहीत आणि म्हणून मग हे अशा प्रकारचे रोग होत असतात आपल्याला, ज्याला Constipation, बद्धकोष्टता, संडासला साफ होत नाही, पोट साफ होत नाही, कडक संडासला होतं, असे प्रकार होत चालल्यामुळे खूप लोक एवढे त्रासात आहेत की काय ना काय रोग प्रत्येकाला असतोच. आणि एक कारण म्हणजे आपली जीवनशैली, म्हणजे खाण्याचं, तुम्ही कसे खाता, कारण आजकाल आपण बाहेरचं पण खात असतो, रस्त्यावरचं तुम्ही बघताय. आता आमच्या इथे एक खाऊ गल्ली म्हणून आहे, ते रस्ते खूप गाड्या अशा असतात तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या फू जे जंक फूड देतात त्या, ते लोकांची नुसती गर्दी उसळलेली असते तिथे. लोक त्यांना ती टेस्ट जी बन असते ना त्याच्या पाठी लोक धावतात, ती टेस्ट लोकांना खूप आवडते. पाणीपुरी, समोसा, भेळ आणि काय काय असं पिझ्झा बिझ्झा हे ते, तर लोकांना ते आवडत चाललंय. पण लोकांना हे कळत नाही, तुम्ही खायला तर चाललेल एक वेळ, पण तुम्ही पचवणार कसं ते, कारण ते जाणार शेवटी पोटात आहे.
आणि निसर्गाने असं केलं आहे देवाने का तुम्ही धावले, चालले, कष्ट कर केले, शारीरिक मेहनत, मगच तुमचं पोटातलं अन्न पचणार आहे. ही हा निसर्गाचा नियम आहे. आणि आपलं काय होतं, आपण खातो खूप, पण ते पचणार कसं? त्या पचण्यासाठी आपली काहीच मेहनत होत नाही आणि म्हणून हे रोग होत आहेत. दुसरं मी सांगेन की एक स्ट्रेस, ताण तणाव खूप वाढत चाललाय, चिंता, काळजी. आणि ही कशामुळे? जास्त करून पैशामुळे. पैसा कमी असेल तर आपल्या ज्या गरजा आहेत त्या आपण पुऱ्या करू शकत नाही. इतर लोकांचं आपण बघतो काय ते लोक कसे श्रीमंतीत राहता राहतायत, चांगली कॉन्क्रीटची घरं बांधतायत, बंगल्यासारखी घरं बांधतायत, मग छान चौकीमध्ये राहतायत, आरामात राहतायत. मग आपल्याला पण आतून वाटत जातं मला पण हे पाहिजे, मला पण पैसा अजून पाहिजे. मग त्याचा आपल्या मनावर ताण येत राहतो, स्ट्रेस, चिंता, काळजी. आजकाल जर आपल्याला ऍडमिट जरी एखादा आपला आजारी कोण असेल घरातला मेंबर, तर आपण त्याला हॉस्पिटलमध्ये पण येताना कठीण झाल्यावर पैसा तिथे खूप लागतोय. प्रायव्हेटमध्ये तर अक्षरशः लूट होते. पण करणार का, आपल्याकडे काय मार्गच नाही. गव्हर्नमेंटमध्ये गेलं तर ते लोक लक्षच देत नाही आपल्याकडे. ऍडमिट जर आपण झालो तिथे तर ते बघत पण नाही, जसे काय ते म्हणतात मेलास तरी आम्हाला काय फरक पडत नाही. अशा प्रकारे त्यांची वागणूक झालेली आहे. त्यामुळे माणसाला कळत नाही काय करावं, म्हणून त्याला पैसा हवा आहे. आणि तुम्ही आजकाल बघता पैशासाठी काय काय चाललंय. जे आदला ज्या क्राईम वाढतायत, म्हणजे जे गुन्हे वाढतायत, त्याच्या मागे फक्त पैसा, पैसा आणि पैसाच आहे. आणि त्याच्यासाठी लोक काही करतायत. आज जे भ्रष्टाचार चालू आहे कशासाठी? पैशासाठी. आणि त्या पैशातून आपण काय करायचं, आपली प्रॉपर्टी वाढवायची आहे, सुखसोयी सगळ्या उपलब्ध करून द्यायचं, असं एवढा पैसा कमवायचा आहे की आपली मुलांनी सात पिढ्या बसून खाल्लं पाहिजे. ही जी आपली मेंटॅलिटी आहे ना, ती खूप वाईट आहे. मुलांनी सुद्धा कष्ट केले पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे. पण असं बऱ्याचशा श्रीमंत लोकांना हे कळतच नाही. त्यांना वाटतं बस मी पैसा कमवेन कमवेन आणि माझ्या मुलांसाठी देईन, बायका पोरांसाठी देईन, माझ्या जवळच्या नातेवाईकांना देईन, ते आरामात राहायला पाहिजे. पण तुम्ही जेवढा आराम कराल तेवढे रोग आपल्या जीवनात येणार आहेत, तेवढं आपलं शरीर नरम होत जाणार आहे, वीक होत जाणार आहे. आणि त्याच्यावर मार्ग एकच आहे, मेहनत, मेहनत आणि मेहनत. शारीरिक मेहनत खूप आवश्यक आहे. मग तुम्ही व्यायामद्वारे करा, तुम्ही रोज चाला, किंवा आणि काय ना काय लहान सहान कामं करत राहा. आता बघ बायकांना तुमचं बघाल तरी जे नी प्रॉब्लेम आहेत, म्हणजे गुडघ्याची दुखणी खूप वाढली आहे. त्याचं कारण काय आहे महत्वाचं, पूर्वी जेव्हा बायका जेवण बनवायच्या त्या चुलीजवळ बसून जेवण बनवायच्या, पन्नास वेळा उठायच्या बसायच्या, उठायच्या बसायच्या, त्यामुळे त्यांची सांधेचा व्यायाम होत होता.
मांडी घालून बसणं आता हळूहळू कमी होत चाललंय. बायका आता जे उभ्याने जेवण बनवत आहेत, त्यामुळे त्यांचा सांधेचा व्यायाम कमी झालाय. आपण बेडवर बसतो, खुर्चीवर बसतो, त्यामुळे आपल्या सांध्यांचा व्यायाम होत नाहीये. म्हणून आता बघा तुम्ही सत्तर ऐंशी टक्के लोकांना चाळीशी किंवा पन्नाशी नंतर सांधेदुखीचा त्रास होऊ लागतो. तर शारीरिक कष्ट कमी झाल्यामुळे हे सगळे रोग उद्भवत आहेत. तर मी बुद्ध बद्धकोष्टता याबद्दल बोलत होतो, म्हणजे जे संडासला साफ होत नाही, कडक होत आहे, Constipation त्याला इंग्लिशमध्ये आपण बोलतोय, त्याचं त्याची ही दोन कारणं आहे. एक म्हणजे ताणतणाव, आपल्या मनावर होणारा ताण, त्याचा परिणाम शरीरावर होतो. दुसरं आता जे हार्ट अटॅक वगैरे होत आहे त्याचं कारण सुद्धा ताणतणावच आहे. डॉक्टर म्हणतात खाण्यापेक्षाही जे स्ट्रेस ताण घेतो ना आपण, जे चिंता करत राहतो, काळजी करत राहतो, त्याचा लवकर परिणाम शरीरावर होतोय. म्हणून हे नवीन नवीन रोग आज येत आहेत. नाही तर तुम्ही पूर्वी ऐकलंय पंधरा वीस वर्षापूर्वी काय लोकांना, म्हणजे मुख्यतः गावाकडच्या लोकांना तरी एवढे आजार होते किंवा शहरातल्या लोकांनाही एवढे नव्हते. तेव्हा पण शहरातले लोक खूप मेहनती असायचे, तेव्हा तेवढी टेक्नॉलॉजी नव्हती, मशिनरीज नव्हत्या, वाहनं नव्हती, लोक एवढी वाहनं वापरत नव्हती. आता प्रत्येक जण बाईक वापरतोय, प्रत्येक जण फोर व्हीलर वापरतोय. जाताना सुद्धा बसमधून जाईल, टॅक्सीमधून जाईल, रिक्षामधून जाईल, ट्रेनमधून जातोय. म्हणजे चालणं ते कमी कसं होत आहे हेच आपण बघतोय आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होत आहे. तर मी ह्याचा उपाय तुम्हाला सांगतो, कारण चार पाच वर्षापूर्वी हा मलाही हा त्रास झाला होता. त्यावेळी मला मी आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेलो होतो आणि त्यांनी मला सांगितलं होतं का तुम्हाला यासाठी एक पैसाही खर्च करायची गरज नाही आहे. एकदम सोपा उपाय त्यांनी मला सांगितला होता. त्यांनी सांगितलं होतं फक्त तुम्ही एक एक तासाने एक ग्लास पाणी प्यायचं आहे. ही जे मल जो कडक होतो त्याचं मुख्य कारण आहे पाणीची कमतरता झाली आतमध्ये शरीर पोटामध्ये. म्हणजे जे, जे पाणी आवश्यक आहे ते अं, आतड्यांना मिळत नाही आणि त्याचं कारण काय, आपण जे खातो त्यामुळे. तुम्ही पाणी कमी प्यायला चालता, पण तुम्ही खाता काय त्याचं ते महत्वाचं आहे. तुम्ही जर फ्रूट खात असाल रोज, तुम्ही जर हिरव्या पालेभाज्या खात असाल, जे कच्चं खाणं असतं ना त्याच्यात पाणी असतं. आपण काय करतो, शिजवतो सगळं, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी राहत नाही, पाणी सगळं निघून जातं. जे आता हे प्राणी जे वगैरे बघतो आपण ते कच्चं खातात, त्यामुळे त्यांना त्याच्यातलं पाणी मिळत राहतं. तुम्ही जर फ्रूट खाल रोज, सलाड म्हणजे काकडी, गाजर, मुळा किंवा ह्याची पानं, कोबीची पानं वगैरे जी आहेत ते सगळं असलं जर खाल तर त्याच्यातून आपल्याला कच्चं खायचं आहे. पण जेव्हा कच्चं खातो तेव्हा आपल्याला ते फायबर पण मिळत असतो. फायबरची का कमी झाले, कारण आपण सगळं शिजवून खातो आणि हे जंक फूड खातो, बाहेरचे पदार्थ खातो, त्याच्यामध्ये काही नसतं, नुसतं तेल, तेलाशिवाय त्याच्यात काही नसतं. आणि ते तेलाचं प्रमाण अंगात वाढतंय आणि जे हवं शरीराला तर मुख्य म्हणजे पाणी किंवा फायबर आपण जे बोलतो ते मिळत नाहीये आणि ते मिळत नाही म्हणून हे रोग होत आहे. तर तुम्ही रोज एक, ज्याला हा रोग आहे त्याच्यासाठी मी सांगतो, ज्याला हा आजार आहे Constipationचा, बद्धकोष्ठताचा ज्याला आजार, ज्याला पोट साफ होत नाहीये रोज, ज्याला कडक होत आहे संडासला, त्यांच्यासाठी हा आहे, हा उपाय आहे. त्यांनी एक एक तासाने पा एक ग्लास पाणी, एकच ग्लास पाणी प्यायचे, जास्त पाणी पियायचं नाही, एकच ग्लास एक एक तासाने पियायचं. कारण का ते डॉक्टर डॉक्टर मला सांगितलं होतं त्यावेळी, एक ग्लास तुम्ही पाणी प्यायला आणि एक तास थांबले ना, मग तुम्ही काय काम करायचं ते करा, तुमचं ते पाणी जिरून जातं आणि हळूहळू करत ते आपल्या आतड्यांमध्ये उतरतं. असे सहा सात ग्लास तरी आपण दिवसभरात पियायचे आहेत एक एक तासाने. ज्याला खूप जास्त त्रास आहे त्यांनी तर न हा नियम पाळायचाच आहे. ज्याला कमी प्रमाणात आहे त्यांनी दीड तास किंवा दोन तासाने पाणी पियायला तर चालेल, पण या पाण्याच्या मधल्या एक तासात काही खायचं नाहीये. किंवा तुम्ही जर काही खाला त्यानंतर अर्ध्या पाऊण पाऊण तासाने एक ग्लास पाण्याची परत ती तो एक नियम चालू करायचा आहे. होत आहे, पण जेव्हा पाणी पियाल त्यानंतर मधल्या एक तासात काही खायचं नाही. आणि जर काही खाल्लं तुम्ही तर त्यानंतर अर्ध्या पाऊण तासाने तुम्ही ते एक एक ग्लास पाणी प्यायला सुरू करा. रोज अशी सात सात ग्लास पाणी पोटात गेली पाहिजे, पण एक एक तासाने. हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही कधीही मनाला वाटेल तेव्हा पाणी प्यायला त्याचा उपयोग नाही. आणि काही खाल्ल्यानंतर पाणी भरपूर पियायचं नाहीये. काही खाल्ल्यानंतर तुम्ही खाल्ल्यानंतर जर तिखट असं वाटलं तर जरा थोडंसं घोट म्हणून दोन चार घोट घ्यायचं आहे पाणी, पण भरपूर पाणी पियायचं नाही. जेवताना जेवताना सुद्धा जेवणा खाऊन झाल्यानंतर अर्धा तास अर्ध्या तासानंतर तुम्ही पाणी घ्यायचं किंवा पाऊण तासानंतर पाणी प्यायचंय, किंवा जेवायच्या अगोदर सुद्धा अर्धा तास पाणी पियायचं नाहीये. अच्छा, अर्धा तास पोट रिकामी ठेवायचं आहे. तो एक लक्षात ठेवा, खाल्ल्यानंतर अर्ध्या पाऊण तासाने पाणी पियायचं आहे. आणि जो हा एक एक तासाचा मी पाण्याचा नियम सांगितलाय, एक एक तासाने एक एक ग्लास पाणी पियायचं आहे, त्याच्यामध्ये काही खायचं नाहीये, हे लक्षात ठेवा. ते पाणी पूर्ण आतड्यात उतरायला पाहिजे चांगल्या प्रकारे. आतड्यात जेव्हा जे उतरणार तेव्हा तो जो मल असतो कडक झालेला तो नरम होणार आहे आणि तुम्हाला मग मग ते कधी तुम्हाला संडासला होणार आणि तो निघून जाणार. असे तुम्हाला कमीत कमी तीन महिने करायचे आहे, पण मी सांगतो तुम्हाला पंधरा वीस दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. मला तरी पंधरा वीस दिवसातच फरक जाणवला होता म्हणून मी सांगतोय. तर एक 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 ग्लास एक एक तासाने एक ग्लास असं पाणी पियायचंय तुम्हाला. पाणी खूप आवश्यक आहे. आणि जास्त करून तेलकटपणा तेलकट पदार्थ खा कमी करा एकदम, जेवढे कमी करता येईल तेवढे.
पाण्या जेवल्यानंतर ता भरपूर पाणी पिऊ नका, अर्ध्या पाऊण तासाने पाणी प्यायचं आहे. थोडा जर तिखट लागलं तर जरासा घोट घ्यायचा आहे. आणि का नाही घ्यायचं आहे, कारण ते डॉक्टर सांगत होते की जेव्हा तुम्ही खाता तेव्हा एक पाचक रस आपल्या शरीरातून जे जठरामधून बाहेर येतात ते ऍसिड सारखे असतात, गरम असतात, उष्ण असतात, ते पचन करून टाकतात सगळं जे खाल्लेलं असतं ते. आणि त्याचवेळी तुम्ही जेव्हा पाणी पिता तेव्हा ते त्या ऍसिडला थंड करून टाकतं ते पाणी. आणि हल्ली तर काही ते फ्रीजमधलं थंडगार पाणी त्यांनी तर तो पूर्णच ऍसिड थंड होऊन जातं. म्हणून ते पाणी ताबडतोब पियाचं नाही. ते जेव्हा ते ऍसिड बाहेर येतं किंवा जो जो पाचक रस बाहेर येतात त्यांना ती अग्नी आहे तो एक प्रकारचा, ज्याला आपण जठराग्नी बोलतो, ते खाल्लेलं अन्न पचन करत असतात. म्हणून जेव्हा आपण खातो त्यानंतर पाऊण तास तरी तुम्ही काही न काही न खालतं म्हणजे खाल्ल्यानंतर पाऊण तासाने पाणी पिया किंवा पाणी घेतल्यानंतर एक तासानंतर मध्ये काही खाऊच नका. ते पचन व्हायला आपल्याला तर वेळ द्या. जेव्हा खाल्ल्यानंतर तुम्ही पाणी एक तासाने जर पियाल तर खूपच चांगलं होईल, म्हणजे त्याला पचन व्हायला द्यायचंय चांगल्या प्रकारे. आणि तुम्ही हे फायबरयुक्त फळं भाज्या खायची आहेत ज्याला हा त्रास आहे त्यांनी, आणि ज्याला नाही त्रास त्यांनी पण मला वाटतं बाहेरचं खाणं जर कमी केलं तर फायद्याचंच होईल. कारण काय होतं माहित आहे, एक तरुण वयामध्ये आपल्याला थोडं समजत नाही या गोष्टीवर, ह्यावर कंट्रोल पण करता येत नाही, आपण आपले खात सुटतो काही पण, कारण तेव्हा आपली पचनशक्ती चांगली असते. पण काही वर्षानंतर मग हे त्रास सुरू होतात आणि त्याच्या ते का सुरू होतात का तुम्ही त्यावेळी लक्ष दिलेलं नसतं. म्हणून तुम्ही आता ते लक्ष द्याल. आता जर तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहिला आणि तुम्ही जर हे काही नियम पाळले की खाल्ल्यानंतर एक तासाने पाणी पिया, मग एक ग्लास पियाल तर चालेल. आणि ज्याला हा बद्धकोष्ठाचा त्रास आहे त्यांनी एक एक तासाने पाणी पियाचं आहे आणि खाल्ल्यानंतर सुद्धा पाऊण तासानंतर पाणी पियाचं, असा तो एक नियम आहे. एक तास पाहिलं का ते सगळं जिरून जाणार, मध्ये काही खाऊ नका. तर ह्या जरा तुम्ही व्यवस्थित समजून घ्या हा, हा प्रकार, मग तुमचा हा त्रास सहज कमी होईल. म्हणजे पाच पैसे तुला खर्च नाही तुम्हाला, फक्त साधं पाणी पियाचं आहे, माठातलं पाणी पिया, मडक्यातलं पाणी पिया किंवा साधं आपलं जे असेल ते पाणी पिया. काही गरम करायची पण गरज नाही, कारण प्रत्येक वेळी आपण गरम करत कुठे बसणार ना पाणी. त्यामुळे एक ग्लास पाणी पियाचं, ज्याला हा त्रास मोठा आहे त्यांनी एक एक तासाने हे पाणी पिया. मग तुम्ही कामावर असाल तर तुमची बाटली असेल त्याची अर्धी बाटली पियाची, एक ग्लासाप्रमाणे पियाची एक एक तासाने. हा त्रास तुमचा निघून जाईल असं मला तरी वाटतं, कारण माझा निघून गेला होता. आणि हाच मेन उपाय. जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाल तेव्हा ते तुम्हाला पाणी प्यायला सांगणार, पण ते प्रमा कसं पियाचं ते सांगत नाही, ते फक्त एवढं सांगतात भरपूर पाणी प्या. मग आपण काय जेवताना पण भरपूर पितो, कधी मनाला वाटेल तेव्हा दोन दोन ग्लास पिऊ किंवा तांब्याभर पिऊ, असं पाणी पिऊन उपयोग नाही. ते नाही तर मग ते काय होतं, दा बरंचसं पाणी मग मूत्रपिंडात जातं आणि मग आपल्याला सारखी लघवीला होत राहते.
ते प्रमाण आहे त्याचं. एक ग्लास तुम्ही प्यायला काय ते बरोबर आपोआप ज- पाय हवं जिथे जा- जायला आवश्यक असतं तिकडे बरोबर निघून जातं. मुख्य म्हणजे आतड्यांमध्ये जातं, जिथे तो मल कडक झालेला असतो तो. म्हणून तो तसं पाणी पाहिजे. एक एक तासाने एक एक ग्लास पाणी पियायचं आहे ज्याला हा त्रास आहे त्याने. नाही त्यांनी तरी पण हा नियम पाळला तरी चालूच होतो. तीन चार ग्लास, नाही तर मला वाटतं डॉक्टर सांगतात तीन लिटर किंवा चार लिटर पाणी आपल्याला रोज प्यायचंच असतं, पण ते अशा प्रमाणे पियायचं आहे. हा, दुसरं एक सांगायचं वि- विसरलो मी. पाणी पिताना बसून पाणी पियायचं आहे आणि ते पण हळूहळू पियायचं आहे. असं घटघट घटघट करत पाणी पियायचं नाही, बसून पियायचं आहे आणि हळूहळू पियायचं आहे. हे त्यांनी मला सांगितलं त्यावेळी. बसून पिणं खूप आवश्यक आहे. मग ते बरोबर ते पोटातून मग ते आतड्यात बरोबर पाणी उतरतं, म्हणजे लघवीला सारखे होत नाही नाना. आणि तुम्ही उभ्याने जर घटघट घट पियाल तर डायरेक्ट मूत्रपिंडात जातं ते पाणी. म्हणून बसून पाणी पियायचं आहे आणि हळूहळू पियायचं आहे. जर तुम्ही कुठे हे ऐकलं असाल काय, पाणी हे चावून प्या आणि अन्न हे अं, पाण्यासारखं, आपलं अन्न हे पाण्यासारखं प- खा. म्हणजे कसं, पाणी हे चावून म्हणजे हळूहळू पियाचं आहे. जसं आपण अन्न चावतो तसं हळूहळू पियाचं, घोट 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 पियाचं आहे. मग ते व्यवस्थित जात. आणि अन्न हे पाण्यासारखं खा म्हणजे कसं, म्हणजे ते ता- तोंडामध्ये चांगलं चावून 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 त्याचं पीठ बनवायचं किंवा पेस्ट बनवायची आहे. एकदम असं पा ते लिक्विड सारखं झालं पाहिजे चावून चावून, मग ते सहज पचन होतं. कारण ही लाळ आहे ना आपली, ही लाळ ही औषधी आहे, ती सहज पचन करते सगळ्या. तुम्ही प्राण्यांना बघितलं असेल, ज्यांना जखम होते तेव्हा ते चाटतात. त्याचं कारण काय, त्यांचे ला आपल्या सगळ्यांच्या प्राण्यांच्या का आपल्या पण लाळेमध्ये औषध आहे. ते चाटून त्यांची जखमा बऱ्या होतात बऱ्याच वेळा. म्हणजे ते कुठे औषध डॉक्टरकडे जातात की औषधं लावतात, ते चाटूनच त्यांच्या जखमा बऱ्या होत असतात. म्हणून आपली लाळ खूप महत्वाची आहे. ते तुम्ही चावून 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 त्याची पेस्ट होत. आता सुरुवातीला आपल्याला कशी ती फटाफट, काही जणांना गप्पा गप्प खायची सवय असते, घाईत घाईत खातो आणि पळतो आपण, त्यामुळे सुद्धा हे प्रॉब्लेम सुरू होतात. ते आतमध्ये गेल्यानंतर ते चांगल्या प्रकारे अन्न पचत नाही आणि म्हणून हे प्रॉब्लेम सुरू होतात. आणि बऱ्याच वेळा काही लोक ऑपरेशन करतात, त्यांना वाटतं ऑपरेशन केलं का माझं हे कमी होईल. ऑपरेशननी हा प्रॉब्लेम ऑपरेशनचा सुटणारा नाही, हा खाण्याने सुटणार आहे. आणि पाणी महत्वाचं आहे, कारण ते आतड्यात पाणी गेलं पाहिजे आणि पाण्याची पिण्याची पद्धत महत्वाची आहे. तुम्ही बसून शांतपणे दोन दोन घोट हळूहळू असं पाणी ते पियायचं, तेव्हा ते आतड्यात उतरतंय. मग ही गोष्ट बरोबर लक्षात ठेवा. पाहिजे तर पुन्हा मी एकदा व्हिडिओ बनवेन. काय कधी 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 काय होतं, एकदा व्हिडिओ सांगून लोकांच्या लक्षात येत नाही, म्हणून मग नंतर मी तुम्हाला पुन्हा सांगेन त्यासाठी. तर मी आता इथे थांबतो आणि तुम्ही माझं हे शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं आहे त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.